मागच्या बाजूला काशिद बीच आहे. काल काशिद बीचवरती एक दुर्दैवी घटना घडली. एक अमरावतीचा ग्रुप आला होता, पिकनिकसाठी आला होता, लहान मुलांचा, म्हणजे बारावीचे वगैरे होते. आणि त्यातले सात आठ जण जे पोहायला आत गेले होते, म्हणजे ओहोटीची वेळ होती, त्यांना ला- काय ते अंदाज आला नाही पाण्याचा. आणि त्यांचे सर जे होते, माझ्या ते थोडे सिनियर सिटीजन टाईप होते, तर ते पाण्यात ओढले गेले भरती आपल्या ओहोटीमुळे. त्यांना वाचवायला परत दोन चार मुलं गेली, बारावीच्या आसपासमधली मुलं असतील, आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी त्यांचा अंत झाला. मी हा व्हिडिओ करायचं कारण माझं एवढंच आहे की ह्या ज्या घटना आपण पेपरमध्ये वाचतो किंवा बघतो, आता आम्ही काल नुकतं म्हणजे काल एका प्रोजेक्टच्या शूटिंगच्या निमित्ताने मी इथे आलो होतो काशीदला, तर त्यावेळेस आम्हाला ही घटना कळली. आता आज मी परत त्या स्पॉटवरती आलो आहे. मागे तुम्हाला दिसत असेल प्रचंड गर्दी आहे. तर अशा ज्या घटना घडतात ना, काशिद बीच असं नाही, कुठल्याही समुद्रकिनारी, कुठल्याही पाण्याच्या ठिकाणी, पण बऱ्याचदा काय होतं, नदीचा प्रवाह वेगळा असतो, तलाव वेगळा असतो, डॅम वेगळा असतो, समुद्राची गोष्ट वेगळी असते. इथं एकतर अथांग समुद्र असतो, तुम्हाला पाण्याचा अंदाज येत नाही किंवा तुम्ही त्या ठिकाणी नवीन आलेले असतात, त्यामुळे साहजिक आहे तुम्हाला आयडिया येत नाही कुठं खड्डे आहेत, कुठं दगडं आहेत. आणि अशा वेळेत आपण ओव्हर धाडस करतो, डेअरिंग करतो आणि अशामध्ये अनेकांना आपला जीव हा गमवावा लागतो. म्हणजे तुम्ही सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आलेला असता, पण त्याच्यावर सगळं विरजन होतं आणि सगळी शोककळा पसरते. म्हणजे तुमच्या फॅमिलीवरती ज्या काही घटना घडतात, आता एखादा तरुण मुलगा जेव्हा जातो तर फॅमिलीवरती किती मोठा आघात असतो. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा कधी कुठे समुद्रकिनारी जाल ना, एवढं एक डोक्यात जरूर भान ठेवा की आपण इथे फक्त एन्जॉय करायला आलेलो आहे. डेअरिंग, धाडस हे करायची गरजच नाही आहे. समुद्र कोणालाही माफ करत नाही आणि अनेक ठिकाणी भयंकर मोठ्या लाटा असतात तरी लोक डेअरिंग करतात, काही मुलं दारू पिऊन धिंगाणा करतात. तर अशा वेळी तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, समुद्रकिनारी आल्यानंतर थोडं भान ठेवा आपल्या जीवाचं, कारण अशा घटना जेव्हा घडतात तुम्हाला एक सेकंदाचा देखील वेळ मिळत नाही. पायाखालची वाळू जर काही सरकली ना की समुद्र डायरेक्ट तुम्हाला पोटामध्ये घेतो. त्यामुळे शक्यतो आत्ता पण मी बघितलं प्रचंड गर्दी आहे, तुम्हाला दिसेल इथे बीचवरती. बरं, इथं सुरक्षा रक्षक पण ठेवलेले आहेत, गार्ड्स देखील ठेवलेले आहेत, पण शेवटी ते तरी कुठे कुठे लक्ष देणार, कारण बऱ्याचदा आपण गोव्याला देखील बघतो, म्हणजे गार्ड शिटी मारत असतात, ओरडत असतात, तरी माणसं किंवा मुलं ही ऐकत नाही, पाण्यात आत जात असतात आणि मग अशामध्ये अशा काहीतरी घटना घडतात आणि दुर्दैवी अंत होतो. त्यामुळे थोडी काळजी घ्या. समुद्रकिनारी तुम्ही जेव्हा कधी जाल ना, तर निदान बॅक ऑफ the mind विचार आपल्या घरच्यांचा करा, आपल्या मुलाबाळांचा करा, आपलं भविष्याचा विचार करा. हे काही क्षणिक सुख असतं, धाडस विडस करायचा प्रयत्न करू नका, शक्यतो स्वतःच्या जीवाला जपा. आणि या ना, मस्त बीच छान आहेत, पण गार्ड ठेवले सांगतात ना तुम्हाला आज जाऊ नका, नका जाऊ, काठावरती बसा, मागे बाहेर शॅक आहेत तिथे एन्जॉय करा, मुलाबाळांसोबत मजा करा. एवढी फक्त माझी विनंती आहे. याच्यापुढे मात्र नक्की लक्षात ठेवा की स्वतःची काळजी घ्या. बघा पटतंय का?